संतोष देशमुख हत्या प्रकरणात प्रमुख आरोपी असलेला वाल्मिक कराड विरोधात आज बीड जिल्हा व विशेष सत्र न्यायालयात सुनावणी पार पडली. तब्बल तीन तास झालेल्या या सुनावणीत कराडच्या वकिलांनी मकोका हटवण्यासाठी कायद्याचा सखोल युक्तिवाद मांडला. मात्र विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी केवळ पन्नास मिनिटातच त्यांच्या सर्व मुद्द्यांचा प्रतिवाद करत खळबळजनक पुरावे सादर केलेत. वाल्मिक कराड यांचे वकील मोहन यादव यांनी कोर्टात दावा केला की संतोष देशमुख हत्या प्रकरणातील तीनही गुन्हे वेगवेगळे असून प्रत्येक एफ आय आर स्वतंत्र चार्जशीट असावी. त्यांनी सांगितलं की सहा डिसेंबरच्या घटनेत खंडणीचा कोणताही संदर्भ नाही. शिवाय मुख्य फिर्यादीच्या जबाबात कराड याचे नावही नमूद नाही. अण्णा हे सोबत केवळ नावावरून लावण्यात आले असून त्याचा कराड यांच्याशी थेट संबंध नाही, असा युक्तिवाद करण्यात आला. तसेच वकिलांनी सीआयडीने मांडलेले काही तपशील मते म्हणून सादर झाले असून त्याला पोलीस तपासाची साथ नसल्याचे ठासून सांगितले. या सर्व मुद्द्यामुळे मकोका लागू नये असा जोरदार प्रयत्न करण्यात आला. विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी या सर्व युक्तिवादाचा पन्नास मिनिटातच प्रतिउत्तर देत संपूर्ण प्रकरणाचा हेलिकॉप्टर व्ह्यू न्यायालयासमोर ठेवला. त्यांनी ठामपणे सांगितलं की वाल्मिक कराड हे या गुन्ह्याचे मुख्य सूत्रधार असून त्यांनी पडद्यामागून सगळं नियोजन केलं. संतोष देशमुख यांनी त्यांच्या निकटवर्तीयांना धोक्याची कल्पना दिली होती, असे डिजिटल पुरावे त्यांनी सादर केलेत. निकम यांनी दाखवून दिलं की कराड यांनी गुन्ह्यानंतर गँग लीडर सुदर्शन घुले आणि इतरांसोबत चर्चा करून परिस्थिती हाताळण्याचा प्रयत्न केला होता. त्यामुळे कराड याचा या कटात थेट सहभाग असल्याचं स्पष्ट होते. विशेष म्हणजे या प्रकरणाचा तपास स्थानिक पोलीस नव्हे तर सीआयडीने केला असून पुरावे आणि जबाब दोन्हीही पुरेसे आहेत. या सुनावणी दरम्यान न्यायालयात वातावरण तीव्र होतं. वकिलांच्या युक्तिवादामुळे प्रकरणातील तणाव अधिकच वाढले. अखेरीस न्यायालयाने पुढील सुनावणीची तारीख सात जुलै निश्चित केली असून त्या दिवशी आणखी काही ठळक मुद्द्यावर सुनावणी पार पडणार आहेत. की यावर तुमचं मत आपल्या कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका आणि असेच नवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आपल्या Marathi Yalgaar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.